तर ज्याच्या नावातच सु आणि शी आहे आणि बोनसमध्ये कुलकर्णी आहे, सु शी आणि कुलकर्णी म्हणजे सगळं सारखं सारखंच. याचा काल एक व्हिडिओ पाहिला, आंतरवलीतले काही व्हिडिओ दाखवून त्या आंदोलकावर बोलत होता त्याच्यामध्ये. तर व्हिडिओची सुरुवातच त्यानं माझ्यावर टोमणा मारून केली. ह्यो म्हणतो की आजकाल काही लोक मलाच शिव्या घालत आहेत, मराठा द्रोही म्हणत आहेत, हं? हं? मलाच बेकार धुतलं, चाकच धुतलं. तर बाबड्या, ते आमची भाषा आहे, तुला नाही कळणार. आणि धुवाचा जर विषय आला ना तर तुला सांगतो, आम्हाला एक पक्का माहीत आहे की जसा कौवा कितना भी नहाले हंस नहीं बनता, कुत्र्याची शेपूट हेकडी ते हेकडीच, डुक्कर की नाही डुक्कर तुया भाषेतली ते विष्ठा काणं कधीच सोडत नाही. तसंच मसाडीला किती बी धुतलं ना तरी ते काळी भोरच, पण म्हशीचं एक तरी चांगलं आहे, ते चार पाच लिटर दूध तर देते. आणि तू विष कालवायचं काम करतो बिस्किटं घेऊन. तर असा तू हाथरायच्या ना पांघरायच्या कामीचा. विषय सुरू करण्यापूर्वी माझा परिचय देतो. भावांनो नमस्कार, मी Trishul आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपणास विनंती आहे की पहिलं आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्त मांडा. या असल्या पानचट सारखे ना आपण रोज खोलतो, विषयच नाही. हे असल्या व्हेरायट्या ना या फडणवीसांनी लय पोसून ठेवल्या आहे आणि त्याचंच वाईट वाटतं. व्हेरायट्या म्हणजे ते बांग सदावर्ते, ढक्कन हाके आणि एक ते ह्याचीच मावशी सविता का काय ते कलर कलरचे मॉडेल कोण्या कोण्या जत्रेतून धरून आणले, काय ठाऊक देवाला ठाऊक. म्हणजे पा, मी पण भाजपमध्ये काम केलंय. सुरुवातीला ह्यो जेव्हा मुख्यमंत्री झालता ना तेव्हा मला वाटायचं की बा बघा किती मस्त बोलतो, भाषण करतो, संयमी आहे. पण तीन वर्षातच यानं रूप दाखवलं आपलं खरं रूप, एकवीस पुरणपोळ्या खाणाऱ्या या माणसानं. असो, तर ह्यो सु आणि शी नावापुढं लावून मिरवणारा त्याच्या व्हिडिओत पुढं काही व्हिडिओ दाखवतो आणि म्हणतो की बघा आंतरवलीत जे काय हाणमारी झाली ना ती कोणी घडून आणली, कशा पद्धतीने दगडफेक झाली, चार पोलीस कसे जखमी झाले, त्यांचे फोटो दाखवून. बर, तर बांधवांनो एक सांगतो, बोलत जरी हा असला ना तरी याचा बोलवता धणी दुसऱ्याच आहे, म्हणून डायरेक्ट की नाही याच्या बोलवत्या धन्यालाच मला काही प्रश्न विचारायचे आहे. सांगा फडणवीस साहेब, हे दोन मिनिटाचे व्हिडिओ दाखवून तुम्ही काय सिद्ध करू पाहत होतात, काय सिद्ध करू पाहत आहेत? या आंतरवलीकरांना आता पुन्हा एकदा रडारवर घेऊ पाहत आहात का तुम्ही? बरं, एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, तिथं हजारोच्या संख्येत सशस्त्र पोलीस कस काय? उपोषण चालू असताना कस काय आले ते पोलीसवाले तेवढ्या मोठ्या संख्येत अचानक? द्या उत्तर. काय आंतरवली काय बॉम्ब बनवायचा कारखाना होता का, की तिकडे कोणता पाकिस्तानी आतंकवादी लपून बसला होता? काय होतं काय आंतरवलीत एवढा पोलीस फौज फाटा, बंदुकी, ते छर्ऱ्याचे ते एअरगन, अश्रुधुराचे बॉम्ब, काय साठी रे बापू सांग की. अजून ते एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओत हे चोपड्या सांगायला की बघा कसे इशारे करत आहेत आंदोलक, बघा काय काय म्हणत आहेत, घेरा घाला, ट्रॅक्टर आडवे लावले. हा, म्हणजे आमच्याच गावात यावं, आमचेच डोसके फोडावे, गोळ्या घालाव्या, हा आमच्याच पोटऱ्या फोडा, डोसके फोडा आणि आमच्याकडूनच कवाड लावून घरात बसायची अपेक्षा ठेवा. होत नसते. तुमच्या भाषेत क्रियेला प्रतिक्रिया आणि आमच्या भाषेत रट्ट्याला रट्टेच. जे हातात आलं ना त्यांनी. हा खेड्यात असंच असते. वारे राज्याचे पालक. हा अजून एक, ते जखमी पोलिसांचे फोटो. त्या घटनेत जे पोलीस कर्मचारी जखमी झाले ना ते बिचारे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात आताही दया आहे. त्यांचा आमच्यावर काय वैयक्तिक राग नव्हता. गावात हे येऊन हे सगळं करायला तुम्ही आदेश दिले नसते तर ते आले पण नसते, ना हे सगळं घडलं असतं, ना जखमा झाल्या असत्या. त्यांच्याबद्दल मी उगाच काही बोलत नाही, पण तुम्हाला त्याच दवाखान्यात ऍडमिट असलेले त्या मार्क्यातले इतर पेशंट दिसले नाही का? अजूनही खाटेत पडून आहेत म्हातारे लोक, पायात रॉड तसेच आहेत, गोळ्याच्या खुणा अजूनही अंगावर आहेत. आणि असे चार नाही चारशे आहेत साहेब. किती का का फक्त पोलिसच माणसं आहेत का आणि बाकी काय जनावर होत काय? त्यांचे व्हिडिओही आहेत, अजून म्हणसाल तर पाठवतो तुम्हाला. म्हणजे चारच फोटो आलटून पालटून दाखवत एकतर्फी व्हिडिओ बनवण्यावरून तुमची लायकी लक्षात येते, तुमची लायकी कळते. फडणवीसांनी हे असल्या पाकिटबाज लोकांच्या आडून तुमचे छुपे अजेंडे राबवू नका, त्यांनी कायम तुमचंच नुकसान होईल. बघा जमलं तर. आणि हे असे संकामे ना, हे जरा आवरा. बघू आज एवढंच. भावांनो विनंती आहे, आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत जय शिवराय.